राम राम हो भाऊ बनसोनी, राम राम. माताना रोट अंगी राहणार कानबाई माताना हो. रोट करूत मस्त धूमधाममा करूत आपी, प्रत्येक गावले करूत, माय नाव नाव उदो उदो करूत. पण आपले काय ध्यान ठेवणं माहिती आहे का? मागली पंचवार्षिकना बदला तुम्ही ह्या रोटसमा काढाना प्रयत्न कर नका. बऱ्याच ठिकाणी असं घडस की पंचवार्षिकना जो मागला बदला रास, मनमा खुमखुमी रास, ते विसर्जन दिन डोसलेसन काढाना प्रयत्न करतस. भाऊ बनस नाही जे आपसमा बनस नाही त्या काड्या करतस. ही बाग देराणी जेठाणी ना घरमा जे वाकडं व्हायला रास ना ते सुद्धा काढाना प्रयत्न या टाईमले व्हास नका. मायना आपी उदो उदो करायनोत, मायना सण उजय राहनोत, तेव्हा ह्या गोष्टी बिलकुल लावू नका हो. त्यांकुरता अख्खं वरीस पडेल आपला भा हो. तवय काढलेच एक दुसऱ्यांना काटा आपी आपले सवयच शे आपसमा तंगड्या वडाने, पण माताना सण मातर एकदम मजामा करूत बरं.